नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. तर आपण नाश्त्यासाठी खमंग आणि झणझणीत अशी रेसिपी बनवतो आहे. मी इथे घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये धणे, जिरे, आलं लसूण, हिरवी मिरची आणि थोडासा मी कढीपत्ता घालणार आहे ह्याच्यामध्ये आणि याची भरड करून घेणार आहे. बघा या पद्धतीने पाणी वगैरे काही घालायचं नाही याच्यात, अशीच भरड करून घ्यायची आहे. आणि मी इथे घेतलेली एक वाटी मूग, हे भिजवलेले मूग आहेत, रात्रभर भिजवलेले आहेत. तर तुम्ही मोड आलेले पण घेऊ शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हते, पण आता मी ह्याची भरड करून घेतलेली आहे ह्या पद्धतीने. तर ही भरड आहे ती आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे कांदा. कांदा तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही आवर्जून घाला. मग घालणार आहे मी कोथिंबीर. मग इथे घालते मी वाटलेलं वाटण. आता घालणार आहे ज्वारीचं पीठ, दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ घालणार आहे. ज्वारीचं पीठ हे मी दोन कप घेतलेलं आहे. त्यानंतर घालणार आहे मी तीळ, हळद आणि मीठ. ही रेसिपी तुम्ही भाजणीसोबत पण बनवू शकता. हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना अजिबात पाण्याचा वापर लगेच करायचा नाही आहे. आधी आपण त्या मुगाच्या मिश्रणातच हे छान एकजीव करून घेऊया. जर गरज वाटली तरच आपण पाणी घालणार आहोत त्याच्यामध्ये. तर बघा, मी आता मळत असताना मला जरा पाण्याची गरज वाटते म्हणून मी आता पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. पाणी घालून छान पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया आपण सगळं. आपलं पीठ असं मळून झालं आहे. आता मी ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकते, म्हणजे आपल्याला थालीपीठाला छान खमंगपणा येईल. आणि पुन्हा एकदा मी मळून घेते. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण थालीपीठं करायला घेऊया. मी इथे एक कपडा घेतलेला आहे, तो ओला करून घेतलेला आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे आणि आता पिठाचा गोळा मी थापून घेते. असा छान सरकवत सरकवत आपल्याला थापून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये पाण्याचा हात पण लावायचा आहे, म्हणजे पिठाचा गोळा छान सरकतो पुढे आणि छान गोल पण व्हायला मदत होते. तर बघा, या पद्धतीने तुम्ही पण थापून हा थालीपीठ छान तयार करू शकता. पीठ छान थापून झाले. आता आपण ह्याला छिद्र करून घेऊया, म्हणजे आपण जेव्हा थालीपीठ भाजू तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला तेल सोडता येईल आणि थालीपीठ खमंग भाजता येईल. तर या पद्धतीने थालीपीठाचा कपडा असा उचलायचा आहे आणि तव्यावर टाकायचा आहे. तव्याला मी आधीच थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि आता ह्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून आपण तो कपडा बाजूला करायचा आहे.
कपडा सहज निघतो. आता त्या जे छिद्र केलेली आहेत त्याच्यात आपण थोडं थोडं तूप घालायचं आहे. कडेने पण तूप सोडायचं आहे किंवा तुम्ही तेल पण वापरू शकता. तुपाने तर छान खमंगपणा येतो. तर हे दोन्ही बाजूनी आपण भाजून घ्यायचं आहे छान. सकाळच्या नाश्त्यासाठी हा खूप पौष्टिक थालीपीठ आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर बघा थालीपीठ आपलं छान भाजून झालेलं आहे. आता आपण सर्व करणार आहोत. आता दुसरं थालीपीठ पण आपण करून घेतोय. या पद्धतीने तुम्ही पण बनवा. पाण्याचा हात लावून थालीपीठ सरकवत जा. बघा थालीपीठ आपलं तयार आहे. मी इथे हिरवी चटणीसोबत सर्व करते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवा, तुम्ही पण ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.